नमस्कार मंडळी, मी कीर्ती माझ्या कीर्ती कोल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. आणि रात्रीचे साडेबारा वाजले, बघू शकता तुम्ही. आणि आज बड्डे आहे, तर बाळाला झोपवण्यातच बारा वाजले, लक्षातच आलं नाही की बारा वाजले ते. आणि असं छान सरप्राईज भेटलं आहे, म्हणजे शब्द नाही आहेत मला ते बोलायला. भावानं तो तुम्हाला तर माहिती आहे, मी मागच्या ब्लॉगमध्ये वगैरे सांगितले की तो जॉबला लागला आहे. आणि पहिल्या सॅलरीमधून पहिलं जे काही सरप्राईज आणि पहिलं गिफ्ट असेल तर त्यांना माझ्यासाठी पाठवून दिलं आहे आणि केक पाठवून दिला आहे त्यांना माझ्यासाठी. बोलायला शब्दच नाही आहे, भारी वाटते आज खूप. आणि आमच्या साहेबांनी पण केक घेऊन आलेत आणि तेही सरप्राईजच होतं माझ्यासाठी. खूप भारी वाटते आज, खूप म्हणजे खूप. आता बाळ उठेल, आपण उद्या बोलू. Stay tuned.
मला घेऊन नकोस, तुझं मी भाज्या चालू, मी बाळाला घेऊन असं म्हण.
Got got. तर रात्रीच मी बड्डेची म्हणजे व्हिडिओची सुरुवात केली होती. बड्डे रात्री जेव्हा सेलिब्रेट केला तेव्हाच. त्याच्यानंतर सकाळपासून शूट करायचं म्हटलं तर आमच्या बबड्याची तब्येत जरा ठीक नाही आहे, त्याच्यामुळे तो काही करू देत नाही आहे. सो सकाळपासून असंच त्याच्यासोबतच गेला दिवस. तर दिवस असाच गेला आहे बड्डेचा, पूर्ण धावपळीत. आणि मस्त अशी आमच्या इथं प्रशांतदादांनी झोळी बांधून दिली आहे, तर त्याच्यातच दिवसभर खेळला आहे हा. आणि आता चाललो आहे भाजी आणायसाठी, आमच्या इथं आठवडे बाजार भरतो तिथं. तर चला. तर इथं आम्ही चाललो होतो, साहेबांनी घेतलं होतं बाळाला. तर सगळेच लोक गेले जातात त्या बाजारमध्ये, तरी आमच्या साईडच्या काकी पण गेल्या होत्या. आणि बाळ त्यांना घाबरते खूप, कारण त्या ओरडतात तर त्यांच्या चष्म्याला बघून. आणि इथं आम्ही येऊन पोहोचलो होतो आठवडे बाजारमध्ये, तर बघू शकता. तर हे म्हणत होते की तू काय फक्त व्हिडिओ करणार आहेस, भाजी वगैरे घेणार आहेस का नाही. आता तुम्हाला सांगितलं आहे आठवडे बाजार दाखवते, मग दाखवते म्हटल्यावर थोडं तर दाखवायला पाहिजे काय ना. असो, मला ज्या काही थोड्याफार भाज्या लागतील, भाज्या चांगल्याच होत्या सगळ्या. मग महाग तर होत्याच खूप, पण टोमॅटो त्यातल्या त्यात स्वस्त होते, चाळीस रुपये किलो म्हणता येईल. एकदा तर शंभर रुपये किलो झाले होते आणि आता चाळीस रुपये किलो. तर ज्या काय लागतील त्या थोड्या थोड्या भाज्या घेऊन आम्ही घरी गेलो.
आताच आम्ही भाजी घेऊन आलो आणि बड्डे सेलिब्रेशनचं म्हटलं तर बघू आता काय, मला पण माहीत नाही आहे. केक घेऊन आले तर साहेब मगाशी आहे फ्रीजमध्ये ठेवलेला. रात्री सेलिब्रेशन झालं त्याच्यामुळे मी नको म्हणत होती की केक आणून तो खाणार कोण एवढा. अगोदर रात्रीचा जो आणलेला आहे तो पण तसाच आहे. आणि ही काय म्हणतात त्याला, झोळी बरं का, ही अशी बांधली आहे. आणि आमच्या लेकाला आता ह्या झोळीमध्येच खेळायचं आहे, त्याच्यातच झोपायचं आहे. आणि आज दिवसभर छान झोपला होता. है ना पिल्ला, है ना पिल्ला? नाही नाही, आधी त्रास दिला थोडा, पण नंतर त्याला आवडलं हे, तर अशी बांधून ठेवली आहे. तर बघू याचा काही फरक पडतो का आणि हा झोपतो का. तर बऱ्यापैकी आज दिवसभर त्यानं मला त्रास कमी दिला आहे. होय, दुपारपर्यंत तर दिला, त्याच्यानंतर दुपारी दोन तीन नंतर तो शांत आला. आता बघ काय काय. तर स्टे ट्यून. भाजी आणली ती ठेवायची मला धुवून आणि बघू आपण स्वयंपाक पण करायचा थोडाफार. सकाळी ह्यांना काही करूच दिला नाही, त्याच्यामुळे बाहेरूनच आणलं होतं. तर आता करायचं आहे, ह्याला मसाले भात आवडतोय खायला, तर तोच करायचा आहे. आणि अजून काही बघू. तर चलो स्टे ट्यून. बस आम्ही आता छान असे तयार झालो आहे. साहेबांनी हा ड्रेस मला गिफ्ट दिला आहे बरं का. आणि आता बड्डे सेलिब्रेशन करायचं आहे. जास्त काय असं डेकोरेशन वगैरे नाही केलं आहे, बस केक आणला आहे तो कट करायचा आहे. आणि म्हणजे करायचं होतं. आणि ह्याला पण छान ड्रेस घालायचं म्हटल्यावर हा शांतच बसत नाही आहे. असं त्याचं पोटात वगैरे दुखत असणार तर तो रडतोय बघा. तर साहेब म्हटले थोडंसं तयार हो, आता आहे बड्डे तर करायचं सेलिब्रेशन. जरा साईडच्या माझ्या मैत्रिणी वगैरे त्यांना सगळ्यांना बोलवलं आहे, तर फक्त केक कट करणार आहे. चला दाखवते जे काय आहे ते सेलिब्रेशन.
त्याचा फोटो काढा की स्नॅप करून.
काय करायले मम्मीला, मम्मीला काय करायले?
तुमचा मला काय फोन.
अरे
आता
हॅपी.
ते काढून घे साईडला.
हा.
इथं ही माझी मैत्रीण माझ्यासाठी गिफ्ट घेऊन आली होती, बांगड्या, तर तेच देत होती. तर बबड्या ते घेऊन टाकायचं होतं आणि ती तेवढीच उचलून देत होती. तर इथं बड्डे माझा होता, पण गिफ्ट लाडूला भेटलं होतं, त्याच्यामुळे तो लई खुश झाला होता. तर साईडच्या दीदीने त्याला हा लाईटिंगचा बॉल आणून दिली होती, तर तो तोच घेऊन खेळत होता. मला वाटतं रात्रीचे बारा साडेबारा वाजले तरी पण ह्याचं हे खेळायचं चालूच होतं.
तर चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आजच्या ब्लॉगचा मी एंड इथंच करते. उद्या झेंडावंदन असेल तर तो छान ब्लॉग असेल, तुम्हाला बघायला भेटेल. तोपर्यंत बाय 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 करा. ए बाय बाय करा, बाय. बाय.